महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर शाळांमध्ये आज नवीन प्रवेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आलाय. त्यानुसार सर्वोदय शिक्षण संस्था संचालित प्राथमिक विद्यालय येथे येथे देखील हा उत्सव अत्यंत उत्साहात व आनंदमय वातावरणात पार पडला. शाळेत नव्याने दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे फुलांच्या वर्षावाने व पारंपरिक स्वागताने स्वागत करण्यात आले. सर्व परिसर विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या उत्साहाने गजबजून गेला होता. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार या होत्या. प्रमुख पाहुण्यांमध्ये अनिता भुसे, सामाजिक कार्यकर्त्या अरुणा सोनजकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, कविता पाटील, सरपंच टेहरे ग्रामपंचायत, तसेच मनीषा आहेर, महिला आघाडी यांचा समावेश होता. सौ अनिता भुसे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी नव्या विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, बिस्किटे, चॉकलेट व चिक्कीचे वाटप करण्यात आले. तसेच अरुणा सोनजकर यांच्या हस्ते विशेष वह्या वितरणही करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नवीन प्रवेशाचे गीत सादर करून वातावरणात चैतन्य निर्माण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता चव्हाण यांनी तर आभार प्रदर्शन रुपाली निकम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अलका पवार, ललिता बागुल, हेमलता पाटील, जयश्री निकम, मीना तवर, वर्षा वाणी, स्वप्नाली पवार, अश्विनी गायकवाड, अंबादास चौधरी खैरनार, संजीव गढरी या शिक्षक शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह पालकांचीही उपस्थिती लक्षणीय होती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा. ताज्या व.